टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसच्या अंतिम फेरीत भारताने इतिहास रचला. भारतीय संघाने दक्षिण आफ्रिकेचा सात धावांनी पराभूत करत ट्रॉफी जिंकली. या विजयानंतर एक मोठा जल्लोष भारतीयांमध्ये बघायला मिळाला. लोक रस्त्यावर उतरून आपला आनंद व्यक्त करताना दिसले. हेच नाही तर भारतीय खेळाडूंना देखील आपले अश्रू रोखता आले नाहीत. जगभरातून भारतीय संघावर शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसतोय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून टीमचे कौतुक केले आहे. प्रत्येक भारतीयासाठी हा क्षण अभिमानाचा नक्कीच होता. अनेक कलाकारांनी टीम इंडियाचे कौतुक करत सोशल मीडियावर पोस्ट शेअर केल्या. या अंतिम सामन्यात हार्दिक पांड्या याने धमाकेदार कामगिरी केली. गेल्या काही दिवसापासून एक चर्चा तुफान रंगताना दिसते की हार्दिक पांड्या याच्या खाजगी आयुष्यात मोठे वादळ आलं आहे आणि लवकरच हार्दिक पांड्या आणि त्याची पत्नी नताशा स्टॅनकोविक यांचा घटस्फोट होतोय. यासोबत काही दिवसापूर्वीच नताशा हिने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत म्हटले होते की लवकरच एक व्यक्ती रस्त्यावर येणार आहे. सतत हार्दिक पांड्या आणि नताशा यांच्या घटस्फोटाची चर्चा असताना नताशा हिने इंडिया टीमच्या विजयानंतर एकही पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली नाहीये. त्यामुळे आता परत घटस्फोटाची चर्चा सुरू झाली आहे. नताशा ही हार्दिक पांड्याला सपोर्ट करण्यासाठी सामन्यावेळी स्टेडियममध्ये दिसत होती. मात्र गेल्या काही दिवसापासून ती स्टेडियममध्ये देखील दिसत नाही. त्यामध्ये तिने टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसच्या विजयानंतर सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली नाहीये. यामुळे हार्दिक पांड्या आणि नताशा यांच्यामध्ये सर्व काही व्यवस्थित नसल्याचे स्पष्ट दिसत असल्याचे अनेकांचे म्हणणे आहे. नताशा ही सोशल मीडियावर चांगलीच सक्रिय दिसते. सतत चाहत्यांसाठी खास फोटो आणि व्हिडिओ शेअर करत करताना कायम नताशा दिसते. हेच नाही तर तिने काही वेळापूर्वीच जिममधील एक व्हिडिओ शेअर करत मात्र भारतीय संघाचा किंवा हार्दिक पांड्यासाठी तिने पोस्ट शेअर केली नाहीये. मध्यंतरी अशीच चर्चा होती की हार्दिक पांड्या आणि नताशा यांचा घटस्फोट अगोदरच झाला आहे.